गावगोष्टी पाहतानाच वाड्याच्या यात्रेला गेले होते. जोरात यात्रा आहे बरं का यावर्षी. मंदिराचं काम पूर्ण झाल्यानंतर त्या मंदिराचा व्ह्यू तर पहा. कोणाकोणाचं घर या व्हिडिओमध्ये दिसतंय गेस करा यार. ही जी 30 रुपयांना 10 रुपयांना वस्तू या दुकानाशिवाय यात्रेला मज्जा नाही. यात्रेला आल्यावर घाटात जाणे is mandatory यार. वाड्याचा घाटाचा राजा कोण ठरला कॉमेंट्समध्ये सांगा. यात्रेला आल्यावर जुन्या लोकांशी गाठीभेटी कशा होत्या? ओली भेळ, लहान मुलांची खेळणी, संपूर्ण वाडा कसा पताक्यांनी खुलला, ही पिपाणी, यात्रेतली कुल्फी, म्हातारीची केस आचरणी पाहणे, खरेदी केलेल्या वस्तू व्हिडिओ कॉलवर दाखवणारी ही डीजेवाली पिकअप तर पहा. पाळण्यात बसल्यावर वुहू असे ओरडणे, बैलगाडा मालक किती प्रेमाने गोंजारत आहे त्यांच्या बैलांना. देवबापांची पालखी आणि सजावट तर पहा, भारी ना. तमाशाचा कार्यक्रम काय मग जोरात झाला ना. बरं, आखाडा विसरून कसं चालेल? नामांकित पैलवानांच्या कुस्त्या लावलेल्या पाहिल्या का? मी तर पाहिल्या. बरं, यावर्षी वाड्याच्या यात्रेत खूप लोकांचं प्रेम मिळालं. बरं, त्यासाठी ना खूप आभारी आहे तुमची. Thank you Vadyachi yatra.